वजन कमी करण्यासाठी, मांड्यांचा घेर कमी करण्यासाठी, दंडघेर कमी करण्यासाठी, पोटावर अतिरिक्त चरबी वाढली असेल तुमची ती कमी करण्यासाठी, जर तुमची बैठी जीवनशैली असेल आणि तुम्हाला वजन कमी करण्यासाठी वेळ नसेल, म्हणजे तुमचं जर ऑफिस वर्क असेल आणि तुम्हाला जास्त बारा बारा तास तुम्हाला एका जागी बसावं लागत असेल आणि त्यामुळे जर तुमचा मांड्यांचा घेर वाढला असेल, बॅकसाईडची चरबी जी आहे ती जास्त वाढली असेल, दंडघेर तुमचा जास्त वाढला असेल आणि तुम्ही जर वजन कमी करायचा प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची एक्झरसाइज न करता, कुठलाही योगा न करता, कुठलंही जिम जॉईन करायला तुम्हाला अजिबातही वेळ नाही आहे किंवा योगा, एक्झरसाइज, जिम वगैरे केल्यानंतर प्रचंड असं तुम्हाला बॉडी पेन होत असते, त्यामुळे तुम्ही डिमोटिवेट होत असतात आणि हे डिमोटिवेट झाल्यामुळे जर तुमचं वजन कमी होत नसेल तर मी तुम्हाला असं काही औषध सांगणार आहे की ज्या जे घेतल्यामुळे तुमचं एका महिन्यामध्ये साधारण दहा किलोपर्यंत तुमचं वजन जे आहे ते आरामात कमी होणार आहे. तुम्ही बसून जरी राहिला, झोपून जरी राहिला तरी देखील तुमचं वजन कमी होण्याची गॅरंटी मी घेत आहे. कारण हे जे औषध आहे, हे जी पावडर आहे, ही अशा पद्धतीची पावडर आहे का ती घेतल्यानंतर तुमचं वजन पंधरा दिवसामध्ये सहा पाच सहा किलोपर्यंत तुमचं वजन कमी होणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटत असतं का बसून आपण आहे तर आपण कुठलाही एक्झरसाईज करत नाही, कुठलाही योगा वगैरे करत नाही तर आपलं वजन कमी होणार नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की वजन कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी तुम्हाला योगा आहे, जिम आहे किंवा झुंबा वगैरे आहे करण्याची अजिबात काहीही गरज नाही. बरेच लोक म्हणत असतात की योगा, एक्झरसाईज किंवा आपण एक्झरसाईज केल्याशिवाय आपलं वजन कमी हे होऊ शकत नाही असे बरेच लोक म्हणत असतात. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे का तुम्ही कितीही वर्कआउट वगैरे केलं किंवा कितीही तुम्ही व्यायाम वगैरे केला, कितीही योगा वगैरे केला तरी देखील तुमचं वजन जे आहे ते फक्त दहा पर्सेंटेजनं कमी होणार आहे. बाकी नव्वद प्र पर्सेंटेज तुम्हाला आहार फॉलो करायला लागणार आहे, तुम्हाला सप्लिमेंट घेण्याची गरज लागणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला औषध, त्यासाठी मी तुम्हाला ही पावडर सजेस्ट करणार आहे. ही पावडर घेतल्यानंतर तुमचं वजन जे आहे ते महिनाभरामध्ये दहा किलोपर्यंत वजन कमी होतं आहे. खूप मोठी आपल्याला वेट लॉसची जर्नी करायची नाही आहे, आपल्याला कमी दिवसामध्ये वेट लॉस जास्त प्रमाणात कमी करायचं आहे. आणि कमी दिवसामध्ये जर तुम्हाला वेट क कमी जास्त प्रमाणामध्ये जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही पावडर जी आहे एकदम एक नंबर आहे. जगातली एक नंबर शुद्ध आयुर्वेदिक पावडर आहे जी पंधरा ते बावीस वनस्पतींपासून बनवलेली पावडर आहे. हिचे साईड इफेक्ट काहीही नाही.
या पावडरमुळे महिन्याला पाच ते दहा किलोपर्यंत आरामात वजन तुमचं कमी होत असतं. यामध्ये तुम्हाला कुठलीही शंका नाही. वजन जे आहे तुमचं पाच ते दहा किलोपर्यंत आरामात कमी होणार आहे. बऱ्याच महिलांना बरेच हेल्थ इश्यू असतात, त्यामुळे त्यांचं वजन वाढतं. जसं की तुम्हाला थायरॉईड आहे, तुम्हाला बी पी आहे, शुगर आहे, वाढलेलं शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल आहे, गर्भाशयाचे आजार आहे, P C O D P C S आहे, यामुळे जे वजन वाढतं आणि हे जे वजन आहे ते कमी करण्यासाठी जेव्हा तुम्हाला वेळ नसतो, एक्झरसाईज करण्यासाठी वेळ नसतो, तुम्हाला जिमला जाण्यासाठी वेळ नसतो किंवा बाकी काही गोष्टी करण्यासाठी तुम्हाला जेव्हा वेळ नसतो तेव्हा फक्त विश्वास ठेवा दुर्गा हर्बल पावडरवरती. ही या पावडरचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. पहिली गोष्ट, पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत हे औषध जे आहे ते आपलं घेतलं जातं. ही औषध घेण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि तुम्हाला जास्तीचं काही ताकझाक पण करायची नाही आहे, तरी देखील तुमचं वजन जे आहे ते कमी होणार आहे. अगदी झोपून जरी राहिला तरी तुमचं वजन कमी होणार आहे. एका महिन्यामध्ये साधारण तुम्ही पाच ते सात किलोपर्यंत वजन कमी करू शकता. पोटाचा घेर कमी होणार आहे, तुमचा मांड्यांचा घेर कमी होणार आहे, दंड घेर कमी होणार आहे, तुमचा वाढलेल्या पोटाचं एकदम असं विचित्र तुमचं पोट वाढलं असेल, शिजरनंतर महिलांचं पोट वाढलं असेल किंवा जास्त बसून वर्क केल्यामुळे पुरुषांचं पोट वाढलं असेल तर ते देखील कमी करायचं काम जे आहे ती आपली ही दुर्गा हर्बल पावडर करत असते. आता ही पावडर जी आहे ती कशी घ्यायची मी दोन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ही पावडर घेत असताना तुम्हाला तेलकट ऑइली पदार्थ हे वर्ज्य करायचे आहे, जेणेकरून ही पावडर जी आहे पहिले आपली जुनी चरबी जी आहे ती तर वितळवते, परंतु आपल्याला नवीन चरबी तयार करायची नाही. चरबी ज्या पदार्थांनी वाढते ते पदार्थ आपल्याला अवॉइड करायचे आहे आणि आपल्याला ही पावडरने झटकीपट आपल्याला वजन कमी करायचं आहे. ही पावडर घेत असताना कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला होत नाही, कुठलाही विटनेस आपल्याला येत नाही, कुठलाही आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. नॅचरली पद्धतीने आपलं वजन कमी होतं. जसं तुम्हाला असं वाटत असेल अतिरिक्त वजन असेल, शंभर के किलो असेल किंवा नव्वद किलो असेल किंवा एकशे वीस किलो किलो वजन कमी असेल, वजन तुमचं असेल आणि ते कमी करताना करत असताना तुम्हाला अशी भीती वाटत असेल का ही पावडर घेतल्यानंतर स्किन लोंबल्यासारखी होईल का, तर मला या ठिकाणी तुम्हाला तेच सांगायचं आहे, तुमची स्किन अजिबात लोंबल्यासारखी होणार नाही आहे. तुमची स्किन एकदम नॅचरली पद्धतीने राहणार आहे. हे औषध घेत असताना नॅचरली पद्धतीने तुमचं वजन जे आहे ते कमी होणार आहे, कारण हे जे औषध आहे हे औषध घेत असताना आपण कुठलाही आहार बंद करत नाही.
भरपूर खाऊन आपल्याला वजन कमी करायचं आहे. फक्त आपल्याला चरबी ज्या पदार्थांनी वाढते ते पदार्थ आपल्याला अवॉइड करायचे आहे. ही पावडर जी आहे ती रात सकाळी घ्यायची आहे आणि ही जी आहे ती रात्री घ्यायची आहे. दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर आपल्याला मॉर्निंगला एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून आपल्याला उकळून गाळून आपल्याला घ्यायची आहे. ही पावडर उपाशीपोटी अनाशापोटी घ्यायची आहे आणि ही रात्री झोपल्यानंतर म्हणजे झोपायच्या अगोदर घ्यायची आहे. आपल्याला जेवण झाल्यानंतर एक ते दीड तासानं आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला काही खायचं नाही आहे, म्हणजे दूध दुधाचे पदार्थ आहे किंवा शिजवलेलं अन्न यावरती आपल्याला खायचं नाही. बऱ्याच लोकांना रात्री झोपेमध्ये रात्री झोप येत नाही, जाग येते आणि काहीतरी खावंसं वाटतं त्यांना, तर त्यांनी फळ खाल्लं किंवा रिअल ज्यूस जे असतात घरात बनवलेला एखादा फळाचा ज्यूस त्यांनी घेतला तर काहीच हरकत नाही. फक्त ह्या पावडरवरती आपल्याला ही जी रात्रीची पावडर आहे यावरती आपल्याला शिजवलेलं अन्न खायचं नाही आहे, ती त्यामुळेच ही पावडर जी आहे ती झोपायच्या अगोदर आपल्याला घ्यायची आहे. हे औषध घेत असताना तीन ते चार लिटर पाणी दिवसभरातून प्यायचं आहे. तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये खूप हलकं वाटायला लागणार आहे. पोटाचा घेर खूप जास्त प्रमाणात इंचेसने लॉस झालेला तुम्हाला दिसून येणार आहे, तुम्हाला स्वतःला दिसून येणार आहे. तुमची केस गळती जी आहे ती थांबलेली असणार आहे एका महिन्यामध्ये. दुसऱ्या महिन्यामध्ये तीन महिन्याचा जर तुम्ही को कोर्स केला तर त्यामध्ये लांब सडक केस होतात, पांढरे शुभ्र जे केस आहे झालेले तुमचे असतात तर ते काळे व्हायला सुरुवात होते. त्यानंतर तुमचे केस जे आहे ते शायनी करतात, स्किन शाईन करते, केस हेल्दी राहतात, वजन हे नॅचरली पद्धतीनं कमी होतं आणि चेहऱ्यावरती ग्लो जो आहे तो अमेझिंग पद्धतीने येत असतो. खूप सुंदर तुमची स्किन जी आहे ते दिसत असते. फक्त तीन महिन्याचा कोर्स तुम्ही करून बघा ह्या पावडरचा. जर तुम्हाला ही पावडर हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि ही ऑर्डर जी आहे ती तुमची बुक करू शकता तुम्ही. हे कुठलंही फेक प्रॉडक्ट नाही आहे, प्युअर ऑथेंटिक प्रोडक्ट आहे आणि याला आपण लायसन्स देखील काढलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर ही पावडर जी आहे ती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवर मिळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. धन्यवाद.